हाय गाईस, कशा आहे तुम्ही? मजेत असाल, मी बी मजेत आहे. सोनू मोरे या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी चाललेली आहे माझ्या घरी, मम्मीकडे होती. आता 10 दिवस झाले कंप्लीट, आज 10वा दिवस आहे. आणि मम्मीने बघा मला ड्रेस पीस घेतलेले छानपैकी. मी बोललेले तिला घेऊन तो मस्त आहेत. आणि मी आता बॅग पॅक करते. आता माझे मिस्टर आलेले आहेत घ्यायला. आणि मी वर्षाला ही साडी घेतलेली, कारण की तिने मम्मीचं खूप काही केलेलं, त्यामुळे ही वर्षाला घेतलेली आहे साडी. आणि ही मम्मीला साडी घेतली मी. कशी आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. वर्षाला मी बोललेली मी अशी साडी घ्यायची, पण तिच्या मनपसंतने घेतलेली ही साडी. आणि मम्मीला ही मी चॉईस केलेली आहे, ही वर्षाने तिला चॉईस केलेली साडी आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहे घरी फायनल घाटकोपरला. आम्ही आलेलो होतो शाळ कल्याणला, माझी मम्मी राहते शाळ स्टेशन. कोणाला माहीत असेल त्यांना कळल, नाही तर मग कल्याण तिथे आलेली होती. आता मी जाणार आहे घाटकोपरला. मग कंटिन्यू ब्लॉग बघत राहा तुम्ही, काय काय होतं आज आमच्या संग. फायनली माझे मिस्टर आलेले आहेत मला घ्यायला. माझ्याकडनं 10 दिवस लांब होते. कसं वाटतंय तुम्हाला? नका रडा, नका रडा, नका रडा.
कसं वाटतंय तुला?
कसं वाटतंय तुम्हाला?
चांगलं वाटतंय.
10 दिवस एकटे घरात होते, कसं होतं? काम करून यायचे आणि घरी राहायचे, कसं वाटत होतं?
करमत नव्हतं ना.
नव्हतं करमत? मग आता तुम्ही काय आलेले आहेत?
तुम्हाला घ्यायला.
आम्हाला घ्यायला आलेले आहेत, पण आम्ही येत नाही, जा.
चालेल मग, चला.
मामा रडतायत बघ. तर हे आता आलेले आहेत मला घ्यायला. तर आता हम हम जा रहे हैं अभी हमारे आदमी के पास, उसकी सेवा करने के लिए.
जा रहे हैं.
अभी इधर मम्मी की की, अभी उधर आदमी की करने की है. इसको टिफिन बना बना के.
ते तुम्ही काढलं.
कसं तोंड झाले बघा, आम्ही 10 दिवस नव्हतं तर.
कसं टाकायचं, केस वाढले.
केस वाढले ना, दाढी केलेली आहे बघा.
अरे, सकाळ दाढी करायला बोललो, लवकर आलो तर दुकान एक पण उघडं नव्हती मेडिकल.
त्यांनी मस्त खायला आणलेले केळी, आंबे. हे बघा मामा भाषेचं प्रेम. यांच्या मस्त चालू आहे. इकडे शुभम टीव्ही बघतोय. वर्षा, आम्ही चाललोय, कसं वाटतंय? रडायला येतंय. अगं बाई, बाई, बाई. वर्षाला रडायला येतंय. तिथे माझ्या नवऱ्याला रडायला येत होता. इथे मस्त मस्त एसी चालू आहे. नाही, असा असा करूया आता मजाक. मम्मी, आम्ही चाललो, कसं वाटतंय तुम्हाला?
नाही नाही नाही, तू आता मम्मीला बोलली तू लवकर बरी हो आणि ये आमच्याकडे घाटकोपरला. आणि मी आंघोळ वगैरे केलेली आहे. तुम्हाला असं वाटत असं कारण की तयारी केलेली नाही आहे म्हणून. आमच्या सगळ्यांची आंघोळ झालेली आहे. आणि आता मी इकडं बॅग पॅक करते. मम्मीला बोलली लवकर तू बरी हो आणि मग घाटकोपरला ये, मस्त आपण तिथे एन्जॉय करूया. हा ना वर्षा? वर्षाला बी घाटकोपरला यायचंय, कारण की वर्षाला इकडच्या शाडची साडी नाही आवडलेली, तिला घाटकोपरची साडी घ्यायची आहे. नाही घ्यायची आहे वर्षाला जीन्स पॅन्ट घ्यायचंय आता. <laughs> नाही घालणार? घाल ग, छान दिसल तू. कमेंट मध्ये सांगा वर्षाला जीन्स पॅन्ट घातल्यावर छान दिसणार की नाही वर्षा, नक्की सांगा बरं का, येस किंवा नो. तर चला आता आपण बॅग वगैरे पॅक करूया मस्त. वर्षा तुझी साडी तुला आवडलेली आहे ना? छान दिसते बघा वर्षाने अंगावरती टाकलेलं, टाकून बघ वर्षा. बघा वर्षाची मस्त. तिच्या मम्मीने तिला सांगितलेले तू अशा साड्या घेत जा तर तुला चांगल्या वाटतात, म्हणून तिने अशी चॉईस केलेली आहे. माऊ आत्याबाई चालली, कसं वाटते?
छान.
छान वाटते बघा. ही ही खाऊन पिऊन बेमान मुलगी छान वाटते हिला. छान वाटते ना आत्याबाई चालली तर?
हा.
हा, आता आत्याबाईला कॉल नाही करायचा?
हा. हो.
नाही करणार?
हो.
हो का? हा,
नाही.
कॉल नाही करणार?
नाही.
नाही करणार. बघा ही मला कॉल नाही करणार. आणि जर कॉल आला तर मी कॉलच उचलणार नाही. हा, काहीच कामाची नाही ना, खायची कामाची आहे ना. <laughs> तिला राग येतो खायचं काल. ती जेवण केल्याशिवाय झोपत नाही. असे कोणाकोणाच्या घरात असे छोटे मुलं आहे सांगा आम्हाला. जेवण केल्याशिवाय झोपते का तू?
नाही.
कसं होतं पोटात बिगर जेवणाचं?
किडी गुत्ता.
बिगर जेवणाचं झोपलं तर पोटात किडे घुसतात, ऐकून घ्या तुम्ही. जेवण करून सगळे झोपा, हा ना?
तू पप्पाला बोलली का मग कशी रात्री बोलायला गेलो होतो?
हा, तू पप्पा त्याला तू बिगर जेवणाचं झोपला काम करून आला तर काय?
हा ना.
हा ना, आता तुला माहित ना
जेवण करतात.
जेवण करतात. चला बाय, कंटिन्यू ब्लॉग बघा. आम्ही पुढे आता जाताना तुम्हाला दाखवणार हा ना.
हा.
हाय गाईज, आता मी घरातनं निघालेले, इकडं उल्हासनगर स्टेशनला थांबलेले आहे.
ब्लॅकबेरी.
ब्लॅकबेरी खातोय आम्ही. आता घरातनं काय मी व्हिडिओ काढलाच नाही, कारण की ते छोटी वगैरे सगळे रडत होते, मागं लागलेले होते, त्यामुळे आता आम्ही चाललेलो आहेत. दीदी आता स्टेशनला गाडी लेट आहे, आता बघूया गाडीची वाट बघतोय. गाडी आली का मग आम्ही आता जातो. आणि ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा. चलो बाय.